वसमत शहरातील फळ व भाजीपाला विक्रेते यांनी तहसीलदारासहित पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी यांच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. हिंगोली श्रीहरी अंबोरे पाटील, वसमत शहर पोलीस स्टेशन ते कारंजा चौक या रोडवरील फळ विक्रेत्यांना व शासकीय विश्रामगृह परभणी रोड कडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाढते अतिक्रमण यामुळे ये जा करणाऱ्या वाहन चालक यांना मोठा ट्रॅफिक जमामुळे मोठा अडथळा निर्माण होत असल्याने वसमतचे तहसीलदार शारदा दळवी व नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना एक मोकळ्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळे भाजीपाला विक्रेते, फळे विक्रेते यांनी काही काळ नेमून दिलेल्या ठिकाणी आपले व्यवसाय सुरू करून शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत चालू झाली होती. यामुळे मोकळा श्वास घेत रहदारी सुरळीत चालू झाली होती. पण काही दिवसांतच फळ व भाजीपाला विक्रेते यांनी मात्र आपली दुकाने परत आपल्या पहिल्याच ठिकाणी थाटली आणि शहरातील मुख्य रस्त्यावर परत मोठा अडथळा निर्माण करत तहसीलदार मॅडम, नगर परिषदचे मुख्याधिकारी, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या आदेशाला नियमबाह्य ठरवत दादागिरी करून केराची टोपली दाखवली. यामुळे कायदा व सुव्यवस्था प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. प्रशासनातील अधिकारी, पदाधिकारी यांनी जरब लोकांमध्ये दिसून येत नाही. त्यामुळेच मागील काही काळामध्ये महसूल प्रशासनातील अधिकारी यांना तलाठी राऊत यांना मोठी जबर मारहाण करून कायदा व सुव्यवस्था बिघडली होती. त्यामुळे सामान्य जनतेच्या मनामध्ये प्रशासनाची वचक दिसून येत नाही. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी श्रीहरी अंबोरे पाटील, हिंगोली.